आपण बघतोय खास बातचीत केलेली आहे धनंजय मुंडे यांच्यासोबत आणि सध्या धनंजय मुंडे यांच्याकडे सगळ्याच राजकीय वर्तुळाचं आणि राज्याचं सुद्धा लक्ष लागलेलं ला आहे कारण थेट मसाजोग इथल्या सरपंचांच्या हत्ये प्रकरणात त्यांचेच निकटवर्ती असणाऱ्यांशी संबंध असल्याचं अरेस्ट केली तुम्ही प्रतिक्रिया देत नव्हता नाही नाही मी प्रतिक्रिया पहिल्या दिवशी नागपूरच्या अधिवेशनामध्ये घटना घडल्या घडल्या वो ए फ्रीमोनी का फ्रीमोनी का देख के आते फ्रीमोनी का हेलो पापा ये थोड़ा सा हाई हो सर थोड़ी मारिया फ्रीमोनी तो मारियो भाई बस टाइम किसके ऊपर देख ना हम पकड़ गए ना अरे हम पकड़ना हम पकड़ लेंगे अरे धन्य होय सर अरे धन्य होय सर गेतली आहे। काई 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 मदे, आज शासकीय काही आदरणीय बावनकुळे साहेबांची मी भेट घेतली महसूल विभागाचे बीड जिल्ह्यातले आणि परळी विधानसभा मतदारसंघातले काही प्रश्न राहिले होते आ, सर दुसरीकडे रोहित पवार ट्वीट करत आहे तुमच्यावर आरोप होतोय की बीड पोलिसांनी काही पलंग मागवलेले आहेत एक लक्षात घ्या एकंदरच या बाबतीत पोलीस प्रशासनाने स्टेटमेंट दिलेलं आहे की हे पूर्वीच ज्या खाता मागवल्या होत्या त्या पूर्वीच मागवलेल्या आहेत या काही ही घटना घडल्यानंतर किंवा घटना घडायच्या नंतर किंवा आरोपी अटक होणार आहे त्यावेळेस काही केलेलं के, के नाही तर त्याच्या अगोदरच त्यांनी त्या खाट मागवल्या असं पोलीस प्रशासनाने त्यांच्या स्टेटमेंटमध्ये अतिशय सुस्पष्टपणाने सांगितलेलं आहे तुम्हाला राजीनामा द्यावा अशी वारंवार मागणी केली जाते काय खरंच एक मुद्दा असा आहे की मी राजीनामा द्यावा तर का द्यावा याचं काहीतरी कारण लागेल या कुठल्याही प्रकरणामध्ये मी ना आरोपी आहे ना माझा या प्रकरणाशी कुठलाही अर्थार्थी संबंध आहे आता या प्रकरणामध्ये आऊचा भाऊ करायचा आणि कुणाचा तरी राजीनामा मागायचा अशा पद्धतीनं माझा राजीनामा काही जण मागतायत आहेत त्यांचं मागण्याचं समाधान आहे वडेट्टीवारांचं वादग्रस्त वक्तव्य आहे की छोट्या आकाला कुठेतरी एन्काउंटर केला जास्त जाऊ शकतो मोठ्या हकाला वाचवण्यासाठी त्यामुळे छोट्या हकाला वाचवण्याची गरज आहे असं ते बोलतात नाही नाही तसे माननीय विजय वडेट्टीवार बोललायला हुशार आहेत पण अशा पद्धतीचं छोटा हका आणि मोठा हका हे पहिल्यांदाच तुमची सर्वांची भाषा मी आज ऐकतो आहे की कुणाचा एन्काउंटर कुणाचा काय हे अशा गोष्टी नाही आहेत एक तर पोलीस प्रशासन सी आय डी हे अतिशय व्यवस्थितपणानं तपास करते आहे आमच्या दृष्टीनं दिवंगत संतोष देशमुखची जी हत्या झालेली आहे आणि ज्यांनी हत्या केलेली आहे त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये नेऊन फासावर चढवणं हा सगळ्यात पहिला उद्देश आमचा या प्रकरणामध्ये आहे त्यामुळे कुणी काय बोलावं आणि कुणाचा काय होणार आणि काय नाही याला काही अर्थ नाही एक एक वांगे, एक वांगे, एक मुळामध्ये या प्रकरणात या ठिकाणी फास्ट ट्रॅक मध्ये गेलं पाहिजे ही मागणी मी पहिल्यांदा केली आणि ही नागपूरच्या अधिवेशनात त्यामुळं लगेचच चार्जशीट या ठिकाणी राहिलेले जे काय आरोपी त्या अटक करून लगेचच चार्जशीट दाखल करावी आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये या हत्याकरांना फाशीची शिक्षा मिळावी संदर्भात चर्चा केलेली आहे का या प्रकरणी वाल्मिक कराड आणि तुमचे जे जवळचे संबंध आहे जर तुम्ही मंत्री म्हणून राहिला तर या तपासावरती दबाव येऊ शकतो असं विरोधकांचं म्हणणं आहे त्यामुळे तुम्हाला मंत्रिमंडळातून तुम बाहेर काढा अशी त्यांची मागणी आहे मागणीकडे कसं एक लक्षात घ्या म्हणूनच हा तपास सी आय दिलेला आहे हा तपास न्यायालयीन पण होणार आहे त्यामुळं त्या, त्या तपासाशी कुठल्याही प्रकारचा प्रभाव मी मंत्री म्हणून राहून होऊ शकत नाही म्हणूनच या ठिकाणी सी आय डी एस आय टी आणि न्यायालयीन पालकमंत्री एक लक्षात घ्या याच्यात का का घडतं हे आम्हाला करण्यापेक्षा माध्यमांना जास्त अगोदर करत आता या बाबतीमध्ये का घडावं या बाबतीत मीच पालकमंत्री मीच मंत्री मीच का नसावं जे पनस्थे पनस्थे ता, ता का एक एक वो, हे जे विरोध करणारे लोक आहेत आपण त्यांना प्रश्न विचारले तर आमदार त्याचं मुख्य कारण काय एक लक्षात घ्या की सर्वपक्षीय आमदारांनी एकवटावं हे एकवटन एका निर्गुण हत्येच्या बाबतीमध्ये झाले त्यामुळे ते काय चुकीचं झालं असं मला म्हणता येत नाही कारण ती ती घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि त्या घटनेमध्ये जे जे कोण दोषी असतील त्यांना फाशी व्हावी

दोषारोप करतायत प्रकरण फास्ट ट्रॅकमध्ये चालवलं जावं ही मागणी मिस केलेली होती सभागृहात याबद्दल बोललो होतो पोलीस आणि सीआयडी व्यवस्थित तपास करत करतायत असंही धनंजय मुंडे यांनी यावेळेला म्हटलेलं आहे पालकमंत्री पदाबाबत अजित पवार निर्णय घेतील असंही त्यांनी म्हटलं आहे पोलिस आणि सीआयडी व्यवस्थित तपास करत आहेत निष्पक्ष पद्धतीनं चौकशी व्हावी म्हणूनच त्यांच्याकडे तपास वर्ग करण्यात आला आहे असंही धनंजय मुंडे यांनी म्हटलं आहे